अर्जुनवाडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची धावती भेट, ग्रामस्थांच्या आग्रहास्तव घेतला संवाद. दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील हे शिरोळ येथे आयोजित सभेसाठी जात असताना अर्जुनवाड येथील ग्रामस्थांच्या आग्रहास्तव त्यांनी गावात धावती भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि आपलं मनोगत व्यक्त करत ग्रामस्थांची मने जिंकली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी येत्या काळात मुंबई येथे होणाऱ्या मोठ्या मोर्चासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन ग्रामस्थांना केलं. या कार्यक्रमावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये विकास पाटील, प्रदीप, अनुप पाटील सावकर, संजय पाटील, श्रेयस पाटील, मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष स्वप्नील पाटील, मोहन पाटोळे, मंगेश देसाई, श्रीधर पाटील, मोहन खोत, दीपक मगदूम, विलास पाटील, उदय मेडसिंगे, दत्ता सूर्यवंशी, अभिजित पाटील, संदीप खोत, बापू महाडिक, सुभाष महाडिक, माही सेवा केंद्राचे सर्व स्टाफ सदस्य दिलीप ढवळे, प्रदीप महाडिक यांचा समावेश होता. तसेच नंदाताई खोत माजी सरपंच, भारती परीट सध्याच्या सरपंच आणि संजय ढवळे यांनीही आपली उपस्थिती दर्शवली. ग्रामस्थांनी या भेटीचे स्वागत करत मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले आणि मुंबई मोर्चात सहभागी होण्याची तयारी दर्शवली. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे सहसंपादक राहुल गायकवाड यांनी अर्जुनवाडमधून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.